सर्वे खुश झाले ना? हे संतोष भाऊ बद्रे यांची कृपा आहे, मला स्टेजवर बोलावलं. सुरेश भाऊ चव्हाण यांची बी कृपा आहे माझ्यावर, इथं स्टेजवर बोलावलं. तीन स्टेज झाले. हिंदवी पाटील सोबत नाचलो, थोडी झलक गौतमी पाटील सोबत दिली. ज्यानं व्हिडिओ बनवला असेल त्याला मला पाठवचा. आता एक झलक देतो, देऊ ना? सर्व खुश आहे ना?
जय श्रीकृष्ण मंडळ.
बस.
आहे का तिथे?
शिवाजी छत्र महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. चलू मग, करू आता. कोणतं गाणं? गोविंदाचं? चला ठीक आहे, चला गोविंद भाऊ, गोविंदाचं गाणं लावा. आपके आ जाने से एक झलक.
जय श्रीकृष्ण मंडळ.